फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेबांना सांगितलं अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा आणि मला शंभर टक्के खात्री आहे विखे साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत गॅजेटियरची तातडीनं ना लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय फडणवीस साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेबांना सांगितलं अजितदादांनी सांगितलं आणि विके साहेबांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा कारण छोटा मोठा का होईना वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्रीक्षेत्र नारायणगड इथं होणार आहे पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या कामानिमित्त तर हरकत नाही कारण वेळ कमी तयारीला त्याच्यामुळे छोटा मोठा होईल जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला आहे आता मात्र आपली सरकारची बेतली आणि मला शंभर टक्के खात्री आहे विके साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटेरच्या ग्याज, नोंदीच्या आधारे मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार मराठे शंभर टक्के जिंकलेलेत गरा, मोठे होणार आहे आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आले तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला कुठं झोपलात रेल्वेवर झोपलात फुटपाथवर झोपलात जिथं जागा मिळाली दा तिथं झाडाखाली झोपलात चिखलात झोपलात चटणी भाकरी खाली मुंबईने सोयी पाहणार तुम्ही म्हणूनच राजा हो आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये काय करणार आता आपण गरिबाच्या लेकरांनी विजय मिळवला गॅजेट एअर दिलं याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर मत होते गॅजेट देत होते पाटलांनी घेतलं नाही हेच काही जण याच्यातले आहेत आता घेतलं आता अमुकत झालं आता मुकत झालं जस का हे घटना समितीत होते इतके ज्ञानी येत बघू ना आम्ही आमचे गरीब बघू आम्ही आमचं काय करायचं ती गरीब मराठ्यांना आप आपण आपलं बघू काय करायचं ती आपल्या लेकराला ले कसं मिळवून द्यायचं काय करायचं आपण आपलं बघू सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजेटर लागू केलं ला, त्याच्यात काय बदलायचं असलं त्या जे आर मध्ये सरकारने बदलायचं आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे बाक व्हॅलिड सहित बाकीचे नाटक बंद त्याच्यात काय का शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचं ते बाकीचं डोकं आमच्या संघाला लावायचं नाही तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढतोय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं ला। आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटेडच्या नोंदीच्या आधारे कोणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा बाकीचं काय माहीत नाही ते शब्द बदला काय करायचं करा आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वासित सरकार करणार त्याच्यात काय दुमत नाही मराठ्यांनो पुन्हा एकदा सांगतो लय मोठी लढाई जिंकलोत आपण खूप वर्षाची आपल्या गोरगरीबाला प्रत्यक्ष होती लई मोठी लढाई जिंकलोत मराठ्याच्या लक्षात येत असत ना येतार फडमार पड़ येऊन कसं चाललंय कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं तज्ज्ञ घेऊन पळ वकिला घेऊन पळ आमका घेऊन पळ तमक घेऊन पळ शेवटचं एक मिनिट सांगतो मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो जे आर नुसार नोंदी जे आर नुसार ज्या नोंदी आहेत है, हैदराबाद गॅझेटमध्ये त्याचं प्रमाणपत्र द्यायला सुरू करा जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा कोणाचं ऐकून येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जे मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या जर का काय झालं ते एक लक्षात ठेवा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहे तर मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार आहे एवढंच मला क्लिअर खट सांगायचं होतं आमच्या लेकराचं कल्याण त्या जे आर मधून होणार आहे आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजेट आमच्या जे आर विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असली मग आमचा बी नाविलाजी एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं ते हो जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढे आता तुम्ही लय ताईट वागायला लागले आता आम्ही पण ताईट वागणार आता खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही आता आता बास आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के सुद्धा रद्द करा तुम्ही आमच्या मागे लागल्या आता आम्ही तुमच्या मागे लागणार सतरा सप्टेंबरच्या सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगू गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे त्यामुळं त्याला देण्यात यावं आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती असं गॅजेटर सांगतय अनेक अनेक कलमा सांगतात त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं बाकीच काही सांगत नाही नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकारला सुद्धा सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा